नाम फाउंडेशन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला मदत तर करतेच, सोबतच शेतकरी आत्महत्या कशा रोखल्या जातील यासाठी भरीव असे योगदान देऊन शासन प्रशासनास मदत करीत आहे, असे प्रतिपादन सहाय्यक जिल्हाधिकारी तथा PUSADचे उपविभागीय अधिकारी सावनकुमार यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना केले. ते येथील गुणवंतराव देशमुख विद्यालयात गुरुवारी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना सानुग्रह धनादेश वितरण कार्यक्रमात बोलत होते. प्रमुख अतिथी म्हणून PUSADचे तहसीलदार राजेश चव्हाण, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख उपस्थित होते. शेतकरी हा जगाचा पोशिंदा असताना शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या या देशाला लाजिरवाणी बाब असून अशा कठीण प्रसंगी त्यांच्यासोबत उभे राहण्यासाठी ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर व मकरंद अनासपुरे यांच्या पुढाकारातून स्थापन झालेल्या नाम फाउंडेशनच्या वतीने Vidarbha खानदेश समन्वयक हरीश इथापे यांच्या प्रयत्नातून व यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन पवार यांच्या मार्गदर्शनात पुसद, उमरखेड, महागाव, दिग्रस व दारव्हा या 5 तालुक्यातील 95 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला प्रत्येकी 25,000 रुपये सानुग्रह राशीचे धनादेश वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात नाम फाउंडेशनचे पुसद उपविभागीय समन्वयक स्वप्नील देशमुख यांनी आपल्या प्रास्ताविकेतून नामचे उद्देश व कार्याची विस्तृत माहिती सांगून नाम अंतर्गत मिळालेल्या निधीचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी व लघुउद्योग उभारण्यासाठी करावा असे आवाहन केले. यावेळी नामचे धनंजय देशमुख, पवन देशमुख, सुरेश आढाव, अनिल दामोदर, संजय रेक्कावार, उमरखेड समन्वयक दीपक ठाकरे, दिग्रस समन्वयक रवींद्र राऊत, महागाव समन्वयक प्रल्हाद कदम, गजानन पवार, दारव्हा समन्वयक देवेंद्र राऊत आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी किरण देशमुख सौनेकर, सुभाष राठोड, अमोल उबाळे, हरगोविंद कदम, तात्या नाईक, अमोल दामोदर, यशवंत देशमुख यांच्यासह संवेदना सोशल फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामगीताचार्य गणेश धर्माडे तर आभार गणेश शिंदे यांनी मानले. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावन, Vidarbha News, Pusad.